दे ना लावड्या, तुम्ही मार ना.
ए, नको ए, नको. बघू लागला का?
अरे डोला बुला फोडला तुझा.
डोला गोल, डोला गोल. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. गप बाबा गप जरा. तर आजचा ब्लॉग इथे तुझ्या पोरीला गप बसव जरा. ऐ, गप बधीर. तर उद्या आहे रंगपंचमी, आज आहे holi. तर आता मी चाललोय एरियामध्ये, तर मस्त लाकडा बिकडा गोळा करू, खड्डा करू, पताके बिताके लावू ना, मस्त holi झालो आपण. नको प्लीज, नका नका पोरं काढू, नका पोरं काढू. Bye bye.
भाऊनी साप साप घाम घाम काढलाय.
गाईस चार खड्डे खोदले मी, घाम बघा उलट.
काय खोटं बोलतोय भाऊ.
तर त्याला माहित नाही ना भाई, मी जिम लावले म्हणून चार खड्डे खोदले. हा बघा, मी काय म्हणतो, इकडे एक मिनिट इकडे.
काय हात बघा हात.
हे बघा, तीन वर्ष झाली एकच टी शर्ट घालतोय, साप घातली ती. जवळ गेला वन एक्स लावला काय. हा बघ, डान्स येतात गोट्या.
अच्छा ऍक्टिंग बोलतो.
ऍक्टिंग आहे बा, ऍक्टिंग.
अरे बोललो काय करतोय असा.
अजून दाखव आपला दुसरा डान्स, दुसरा डान्स घे. नाही हे काय रे असे का ना घे वापस ये, जवळ ये, वन एक्स ना जवळ ये.
अरे काय पण एक
काय आईला कुठला असे हो?
ह्याला काय रे असे
घोड्यावरती शामरुख चढलंय. उपरले ना रे जरा. अरे एक सीडी चढ रहा है ना, आसमान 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 छुरा है तू भाई.
हा बाबू, अरे सीडी चढ ना.
एक नंबर यार. चढतोय चढतोय चढतोय, इकडून गावऱ्या चढतोय, इथून गोट्या चढतोय. कोणची अशी लढत, गोट्या की गावऱ्या?
हे झाडाच्या वरतून घे, झाडाच्या वरतून दे.
आणि गोट्या
इकडनं चढायला जागा नाही. दहा तराची अंडी आणि तार तर घेऊन जा वर. जय जवान. अरे कुठं
रे पड ना, पाड पाड, काय ना पाड पाड रे, पाड रे पाड पाड ना त्याला पाड. काय नाही जे आईला थांबणार रे, होती ना सबस्क्राईब वाढतील ना. अरे जास्त पैसे येतील मला.
पन्नास केचा बोनस पाठ रे पाठ.
येड्या एक लाख होतील ना सबस्क्रायबर, पाडून टाक ना. काही आता पताके लावायला घेतला ते. या साईडला गौरव शेठ, या साईडला विमल बॉय गोट्या, <laughs> खोबरा कंपनी चढले आहे ते. ढवल्या कसला काला आहे रे, एवढा काला ना शपथ रे, असा पोरगा नको माझा. एवढा घाण दिसतो ना तू. सगळे सारखेच दिसतात रे. यो यो सगळे काले कुले आहेत नुसते एरियात. <laughs> आखी एरिया रांडुकर. चलो आई शाबाश, जो उठाएगा उसको पाँच रुपया. जाऊ दे जाऊ दे, हम्म, लेके चलो लेके चलो. हाँ रखो इधर.
आहेच का रे तुझा कॅमेरा? नको रे.
मित्रांनो, ही चालली गावाला holi खेळायला चालली. इथं थांबायला पिचकारी मस्त घेतली दादा तुला.
मग बघ, आव्हाने
अं? लय मागतले.
ए येऊ का
आव्हानांचे गौरवने
हे थांब
वरती बसू का?
आणले, गौरवने आणले पिचकारी परीला.
ना, कशाला चालली गावाला? इथे थांब ना, कशाला चालली गावाला?
गावाकडून holi करून येऊ, मग इकडे खेळू पुढच्या वर्षी.
म्हणजे पुढच्या वर्षी.
हा तर फुगा घेऊनच फिरतो काही.
अरे बाबा, काल तर एवढी काल तयारी केली, होलीला तयारी करतो कोण?
हा मग होळीला तर पहिले मेकअप असतो.
बाबा कमी फाउंडेशन लावली का हो?
काय रे, येऊन जाऊन फाउंडेशन दाखवतो.
आयला मजा आहे तुमची रे.
जोरात तुमची holi जोरात इथे करायची ना.
आमची जोरात आहे. गॉगल घालते का?
काय नको,
बडं पुढे थैरी दे दे फटका.
हे फोडू नको, नको.
हम्म दोघा फटका तू.
ए येऊ का?
गाईजला काय ते बोल, होळीच्या बद्दल काय ते बोल.
होलीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हा
गुळगुळ का गोड गोड बोलाव ना.
तिरे का हॅपी holi.
बाय बरी, बाय बाय, टाटा कर.
गाडी
होलीच्या तुम्हाला सगळ्यांना कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा.
काय काय काय
ठीक आहे, परत घेतो.
हे घाबरे परत एकदाच एकदा
होळीच्या काय किती गाडी बंद पडली का ग?
पडली नुसती जाता तर बंदच पडे.
अरे बंद होत ती.
खटार खटार आहे दादा सारखंच खटार आहे.
नाही, हिला बोललो गाडी बंद झाली काय?
हे काय असतो नवऱ्याला.
टाटा किती, बाय बाय.
बाय बाय, भेटू रविवारी रात्री.
Good night.
परत ये.
चालेल काय दादा, दादा ये, दादा येडी झाली का बाई?
अहो, पाणी नाही ना. गप.
हा
दादाच्या घरी गेले घाबरत नाही, असं काही नाही.
घाबरते का? चला बाय बाय.
गौरव गौरव गौरव, अरे बघ पाणी.
अरे पिचकारी, दादांची पिचकारी बघ इकडं.
हली holi हे.
आक्या दादांची holi गाडीला वाटतं.
पिचकारी पाणी नाही म्हणून कुठे तर पाणी भरून आण रे जाता आता
चला बाय बाय. निघ, चला चला बाय बाय. किती टाटा करा.
म्हणून उभंच राहा इथं.
टाटा बाय बाय.
ए आक्या म्हणून उभंच राहा, गाडी आल्या तिकडे ते बघ.
चालला गावाला.
म्हणून उभं.
चला ते गाडीतून गुंडेगार गुन्हेगार ठेवल्या. चला काही मस्त आता आम्ही holi घेतली अशी उभी करायला आपली. आ धावल्या गावऱ्या पैसे चोरता ते चिल्लर वाटा पे सगळ्यांना.
पाच रुपये घरी घेऊन जा.
ए ऊस घेऊन जाशील, ऊस घेऊन जाशील घरी. चला एक दोन तीन holi. आईला ऊस घेऊन जाशील का? मम्मी खुश होईल. आता मस्त लाकडं लावायला घेतलं ते. आता सगळा पोरं आपले भेटलं ते एकदा पैकी. घे की गौऱ्या गोकुल्या लाव की. अगा मस्त सगळं लावून झालं आपला. ए हर तुला चल.
अरे एका साईडला
ए सगळ्यांनी लाव रे.
यो गावरे
या आईचा लावताय का तुम्हाला काही?
हे ना लावड्या, तुम्ही मारणार.
ए, नको रे, ए, नको रे, लागल लागल.
ए नको रे.
बघू लागला का?
अरे डोला बुला फोडलाय तुझा.
डोला गोल डोला गोल लागला का?
नाही.
Half murder half murder.
नकोच मारतो बाई येतो.
तर चला मित्रांनो, आता मस्त घरी आलो, फ्रेश वगैरे झालोय. तर आता आम्ही जाऊ बाहेर जाऊ, मस्त नाचू बिचू आणि मग बारा वाजता holi चालू. तर पूर्ण ब्लॉग बघा, जाम मजा येणार आहे. उद्या सकाळी आपला धुलीवंदनचा ब्लॉग घेणार आहे. तर चला बाहेर जाऊ. काला गौऱ्या गौऱ्या भेटू ना चिवडा. गौऱ्या काय गौऱ्या काय तर चोर पेड्या.
दर्शन दर्शन घ्यायचं.
तर गाईज आमची बघा holi पूर्ण रेडी झालेली आहे. नैवेद्य बिवेद्य ठेवलंय. पोरं वाटत बघतात गोट्या आणि मंग्या मंग्या पाहिजे फुल एक नंबर घातले बाय. हा काय holi रेडी झाली मस्त आहे. बारा वाजता फोटो वगैरे काढू घेऊ आपण. मंग्या ड्रेसिंग भारी आहे का पण? मा बायलीच्या गौऱ्या कसं वाटतं आज holi तर?
एक नंबर.
तर चला काही नंतर मग जालताना पेट नाचताना जालताना दाखवतो.